नमस्कार. इंदू श्रीकलाच्या घरी गेलेली असते आणि त्याच वेळेला तिथे रत्नाची एंट्री झालेली असते. इंदू त्या रत्नाच्या डोळ्यात बघते, त्यावेळेला मात्र इंदूला खूपच चक्कर वाटायला लागते. त्यावेळेला नारायणीताई इंदूला सावरते. त्यावेळेला श्रीकला इंदूच्या जवळ जाते आणि इंदूला बोलते, इंदू आज जो आगाऊपणा केलास ना तो पुन्हा करू नकोस, नाहीतर काय होईल ना ते तुझं तुला कळणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, श्रीकला दिवस तुझे सुद्धा आता भरलेत, आता तू विचार कर तुझं काय होणार ते. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, इंदू मी तुला एकदाच सांगते, तू आता गप्प घरी जा. नारायणीताई, इंद्रायणीताईंना तुम्ही घरी घेऊन जाताय का? त्यांना सक्त आरामाची गरज आहे. त्यावेळेला लगेच नारायणी बोलते, हो हो इंदू चल, तू घरी चल. आणि ती इंदूला घरी घेऊन गेलेली असते. रत्ना श्रीकलाला म्हणते, श्रीकला ही इंद्रायणी दिसते तशी नाही, एक नंबरची चाप्टर मुलगी आहे. अगं माझ्या डोळ्यात बघितला तर तिला फक्त चक्करच जाणवली, कळतंय का तुला? अगं तिच्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काहीही असलं ना तरीसुद्धा मी तिला सोडणार नाही, तिची लायकी मी तिला दाखवूनच देईन. तिच्यामुळे माझ्या वडिलांची जी अवस्था झाली ना त्या अवस्थेसाठी तरी तिला मी माझ्या वडिलांच्या पायाशी आणेन. इकडे नारायणीताई इंदूला घरी घेऊन आलेली असते. त्यावेळेला अधोक्षज इंदूला विचारतो, इंदू काय झालं? त्यावेळेला इंदू बोलते, काही नाही. त्यावेळेला इंदू, मोठ्या बाई, मोठ्या बाई मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए कार्टे काय झालंय काय तुला? कशाला उगाच माझ्या नावाने बोंबलतेस? उगाच कोणाला तरी असं वाटायचं की मी तुझ्यावरती आवाज चढवलाय, तुला काहीतरी मारते वगैरे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई ते सर्व जाऊ देत, मोठ्या बाई आता ही वेळ आपण भांडत बसायची नाही आहे. मोठ्या बाई आपल्याला एकत्र यायला पाहिजे आपल्या घरासाठी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ तू काय बोलतेस ना ते मला कळत नाही, तुझं जे काही बोलणं आहे ना ते नीट स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई चला. आणि इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि मोठ्या बाईंना आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय झालंय काय तुला? अशी का वागतेस बावळटसारखी, जरा बोलशील का नीट? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं बोल ना. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय झालंय? त्यावेळेला इंदू बोलते, आदू प्लीज तू नाही आलास तर बरं होईल, कारण तुझा माझ्यावरती विश्वासच नाही आहे आणि तुझा जर का माझ्यावरती विश्वास नाही आहे तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. प्लीज आदू प्लीज तू नको येऊस. त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू इंदू अगं असं काय करतेस?
अगं माझा तुझ्यावरती विश्वास नाही अशातला प्रश्नच नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, अधोक्षज प्लीज. ती मोठ्या बाईंना आत घेऊन जाते आणि मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई खूपच भयानक परिस्थिती आपल्यावर येणार आहे. मोठ्या बाई आपण लवकरात लवकर त्या श्रीकलाला या घरापासून लांब ठेवूया. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे असं काय झालंय तू मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी सांगत बसायची वेळच नाही आहे. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही मला मदत कराल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ ए, मी तुला मदत करायला नाही म्हणतच नाही, पण काय झालंय ते सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, ती श्रीकला आणि ती रत्ना, मला आहे ना काहीतरी जाणवतंय, आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे? त्यावेळेला इंदू बोलते, मोठ्या बाई मी तुम्हाला आता जे काही सांगेन ते नीट ऐकाल? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, बोल बाई बोल. त्यावेळेला इंदू सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाईंना सांगत असते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय पोपटराव? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मला पूर्णपणे खात्री आहे. मी जेव्हा त्या रत्नाला बघितली ना तेव्हाच मला डाऊट आला, कारण मी त्या पोपटरावच्या घरामध्ये त्या रत्नाला बघितलेली. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कोण रत्ना, मला बघू देत तरी, तुझ्याकडे फोटो आहे का? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई माझ्याकडे फोटो नाही, पण तुमच्याकडे तर असेलच ना पोपटरावच्या बायकोचा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो आहे ना, आणि त्या मोबाईलमधला फोटो दाखवत असतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई हीच ती बाई जी मला श्रीकलाने रत्नामाय म्हणून ओळख करून दिली. मोठ्या बाई तुम्हीच विचार करा आता, म्हणजे श्रीकला पोपटराव रत्नाची मुलगी आहे, म्हणजे ती आपलं घर बर्बाद करायला आली आहे. मोठ्या बाई कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तिला लाख प्रयत्न करू देत माझं घर बर्बाद करायची, पण आता मात्र मी तिला सोडणार नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात सांगेन, ती शेवटचीच, आता बघ त्यांची कशी वाट लावते ती. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, नाही आपण आता तरी काही करू शकत नाही, कारण ती रत्ना अशी काही जादू करते ना की बस ती एखाद्या माणसाला स्वतःमध्ये हरवून टाकते आणि जे पाहिजे ते तिच्या मनासारखं करून घेते. म्हणून मोठ्या बाई आपण तिच्या नादी न लागलेलं बरं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं मग काय करायचं तूच सांग ना.
तेव्हा लगेच इंदू बोलते, करायचं ना, वार तर करायचाच, पण गाफील ठेवून. आता आपण त्यांच्याशी गोड गोड वागायचं, त्यांच्या म्हणण्यानुसार करायचं. आपण आता आपला वाद आहे त्यांच्याशी असं दाखवायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं काय आहे, आता त्या श्रीकलाशी मी गोड गोड वागायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, एखाद्याला जर का आपल्या पायाशी आणायचं असेल, त्याला आपली लायकी दाखवायची असेल तर कधी कधी शत्रूला सुद्धा गाफील ठेवून त्याच्यावरती वार करावा लागतो आणि तसाच वार आपण करायचा आहे. आता मात्र मला या गोष्टीचा खूप राग आलाय आणि लवकरच ही गोष्ट आता मला बंद करायची आहे. काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र इंदू आणि मोठ्या बाई हात मिळवतात आणि त्या म्हणतात, आता मिशन ही श्रीकला, तिला उद्ध्वस्त करायचं, आपल्या घरापासून तिला लांब ठेवायचं. तेव्हा मात्र नारायणीताईसुद्धा तिथे येते आणि नारायणताई बोलते, मी सुद्धा आहे ना तुमच्यासोबत. इंदू, मला सगळं काही माहिती पडलंय, तू जे काही बोलत होतीस ना ते मी ऐकलंय. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला आता या गोष्टीचा खूपच आनंद झालाय आणि आता आपण तिघं मिळून दाखवून देऊ त्या श्रीकलाला तिची लायकी. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच इथल्या इथे बंद करा आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. काय आहे ना रत्ना, काही झालं तरी त्या इंदूला डाऊट आला एवढं मात्र नक्की. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, नाही, तिला कसला डाऊट येईल, तिने तर मला लहानपणी पाहिलेलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, तू तिला कमी समजू नकोस, तिने जर का एखादी गोष्ट ठरवली ना तर मात्र तिच्याच मनासारखं होतं. तेव्हा मात्र ती रत्ना बोलते, काही काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही सांभाळून घेईन, तू अजिबात घाबरू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई नारायणीताई मिळून श्रीकला आणि त्या रत्नाचं भांडं फोडू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.